नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 24 ऑगस्ट 2024 शनिवार. पाहूयात काल उशिरा प्राप्त झालेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली आहे कांद्याची 4699 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला कांद्याला 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3200 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4500 रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे 350 क्विंटलची. कमीत कमी कांद्याला दर मिळालेला आहे 3000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4100 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 13184 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3750 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4100 रुपये. पुढील बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आलेली आहे कांद्याची 400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 3500 रुपये. पुढील बाजार समिती आहे दौंड केळगाव. आवक आलेली आहे 3427 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.